Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अखेर आता आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये चक्क आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र हे पूर्णाईसमोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा ते तुळशीपत्र पूर्णाईला दिसते तेव्हा पूर्णाईसुद्धा सर्वांपासून ते सत्य लपवून खऱ्या खोट्याची परीक्षा घेऊन आता प्रिया आणि सायलीच्या त्या परीक्षेत सायलीचे तुळशीपत्र खरे असल्याचे सत्य पूर्णाई कसे शोधून काढते. आणि आता सुभेदारांच्या घरात आता सर्वत्र सायलीची वा वा आणि उदो उदो होत असताना जेव्हा हे तुळशीपत्राचे तिसरे सत्य पूर्णाई समोर आणते त्याच वेळेस आता पूर्णाई कसा सायलीचा नात सून म्हणून स्वीकार करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि देवी आईच्या कृपेने होळीच्या दिवशी भयानक घटना घडत होळी पेटलेली असताना जेव्हा प्रिया सायलीला ढकलून देते त्यावेळेस आता तोंडावर पडलेली सायली तिचे पाय जेव्हा वर होतात तेव्हा त्या पायातील तुळशीपत्र फक्त आणि फक्त एका क्षणापुरते पूर्णाईला दिसते. आणि जेव्हा ते तुळशीपत्र पूर्णाई बघते तेव्हा आता खऱ्या खोट्याची परीक्षा घेऊन आता पूर्णाई ही सायलीला कशी नात सून बनवते आणि प्रियाची कशी हकालपट्टी करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता हा video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता पूर्णाई ही तुळशीपत्र खरं का कोणतं हे बघण्यासाठी कोणती परीक्षा घेते आणि त्या परीक्षेत सायली कशी पास होते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता जेव्हा आता अर्जुन हा महिपतला सक्त कारावासाची शिक्षा देतो आणि महिपत हा कसा गुंड प्रवृत्तीचा आहे हे सर्व सुभेदारांच्या समोर आणतो. आणि जेव्हा आता प्रतापला सोडून अर्जुन हा घरी येतो तेव्हा आता प्रतापला खूप पस्तावा झालेला असतो. आपण जो मुलगा आपल्याला जीवाच्या आकंताने सांगत होता की महिपत हा खोटारडा माणूस आहे, पण आपण त्यावरती विश्वास ठेवला नाही आणि उलट महिपतवर आपण आपल्या मुलांपेक्षा जास्त विश्वास ठेवला. तेव्हा आता सायलीने प्रतापला समजावलेले असते. आता सायलीने प्रतापला सत्याची जाणीव करून देत अर्जुनचे प्रेम समोर आणलेले असते आणि त्यामुळे पुन्हा एकदा हात जोडून प्रताप अर्जुनची माफी मागतो आणि प्रताप आणि अर्जुन एकत्र आलेले असतात आणि पुन्हा सुभेदारांच्या घरी एकदा आनंदी आनंद झालेला असतो. आता होळी असल्यामुळे पूर्णाई लगेचच म्हणते की देवी आईच्या कृपेने आपल्या घरावरचं संकट आता टळलं आहे, तेव्हा आता आपण होळी आनंदात सगळे मिळून साजरी करूयात. आणि असे म्हणताच आता सर्वजण होळीची पूजा करण्यासाठी होळीची तयारी करू लागतात.
तर आता लगेचच होळीच्या तयारीला सायली आणि अश्विन सर्वजण लागलेले असतात आणि सुंदर अशी रांगोळी काढत आता सायलीने होळीची छानशी तयारी केलेली असते. सर्व आता होळीची तयारी झाल्यानंतर इकडे आता पूजा करण्यासाठी सायलीने हळदी कुंकू आणि औक्षणाचे ताट सर्व काही आणलेले असते. त्याच वेळेस आता इकडे मात्र तन्वीने मोठा डाव साधलेला असतो आणि तन्वीने विचार केलेला असतो की आता आपल्याला सुभेदारांच्या घरी जायला हवं आणि तिथे काय चाललंय ते सर्व चौकशी करायला हवी, असे आता नागराजला सांगून तन्वी ही पुन्हा सुभेदारांच्या घरी आलेली असते. तर आता होळीची सर्व तयारी होऊन सर्व सुभेदार हे होळीसमोर जमलेले असतात आणि त्याच वेळेस आता तन्वी ही पूर्णाईसमोर येऊन उभा राहते. तन्वीला वाटते की दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आता पूर्णाई आपल्याला होळीची पूजा करण्यासाठी सर्वात अगोदरचा मान देईल. पण आता पूर्णाईचे मात्र तन्वीकडे अजिबात लक्ष नसते आणि पूर्णाईचे फक्त होळीकडे आणि सायलीकडे लक्ष असते. पूर्णाई विचार करते की खरंच ही मुलगी एकदमच गुणाची आहे आणि अगदी यथासांग होळीची सर्व पूजा आणि मांडणी केली आणि आज आपल्या या पोरीमुळेच आज सुभेदारांच्या घरात ही होळी पेटली, नाही तर काय झालं असतं. तर आता आपण ह्या वर्षीच्या होळीचा पूजेचा पहिला मान अर्जुनच्या बायकोलाच देऊया, असे आता पूर्णाईने विचार केलेला असतो. तर आता पूजा करण्यासाठी औक्षणाचे ताट सायलीने समोर धरलेले असते. त्याच वेळेस आता अस्मिता ही पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, अगं तन्वीला अगोदर पूजा करू दे ना, दरवर्षी तीच पूजा करते. तर आता पूर्णाई मात्र तिचे लक्ष सायलीकडे असते. लगेचच पूर्णाई म्हणते की नाही अस्मिता, आजच्या पूजेचा मान फक्त अर्जुन आणि सायलीचा आहे आणि ही सायली आजची आपल्या होळीची पूजा करील, कारण आज या सायलीमुळेच आपल्या घरी ही होळी मोठ्या आनंदाने साजरी होते. तुला लक्षात येत नाही का? ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि ही म्हातारडी देखील या सायलीच्या बाजूने गेली की काय, असा आता तन्वीच्या मनात विचार येतो. पण त्याच वेळेस मात्र सायली म्हणते की पूर्णाई, तन्वी म्हणते ना तिलासुद्धा पूजा करायची, करू द्या की तिलासुद्धा पूजा आणि आम्ही दोघी जोडीने एकाच वेळेस पूजा करू. तर अस्मिता म्हणते की अगदी बरोबर बोललीस आणि लगेचच आता सायलीच्या मनाचा मोठेपणा हा पूर्णाईसमोर आलेला असतो. पूर्णाई विचार करते की किती मोठ्या मनाची आहे ही सायली. तर आता इकडे प्रियाला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो. पण आता पूर्णाईने आपल्याला स्वतःच्या मनाने ही पूजा अगोदर करू दिली नाही, याची मात्र आता तन्वीला खंत लागून राहिलेली असते.
तर आता तन्वी विचार करते की या सायलीला आपण आता अद्दल घडू आणि असा विचार करून आता दोघीही आता होळीला फेऱ्या मारत असतात आणि पाणी घालत असतात. त्याच वेळेस आता तन्वी ही सायलीला होळीच्या आगीमध्ये ढकलून देते, पण त्याच वेळेस आता सायलीला ठेच लागून सायली ही तिथेच खाली पडते आणि त्याच वेळेस सायलीचे पाय आता वर झालेले असते आणि त्या पायातील तुळशीपत्र लगेचच आता पूर्णाईसमोर येते आणि एका सेकंदात पूर्णाईला मोठा धक्का बसतो आणि पुन्हा मोठे डोळे करून आता पूर्णाई ही सायलीचे ते तुळशीपत्र बघते आणि तोंडाला हात लावते. पण त्याच वेळेस सायली ही उठून उभा राहिलेली असते. तर आता पूर्णाई विचार करते की मला हे असं तुळशीपत्र सायलीच्या पायावर कसं दिसलं आणि हे खरं आहे की खोटं, याचा आता मला पडताळा घ्यायलाच पाहिजे, असा आता पूर्णाईने विचार केलेला असतो. आणि पूर्णाई म्हणते की आत्ता या क्षणाला काहीही बोलायला नको, जेव्हा खरे सत्य आपल्याला खात्रीने समोर येईल तेव्हाच आता याची आपण सर्वांसमोर वाच्यता करू, असे आता पूर्णाईने ठरवलेले असते. आणि त्याच वेळेस आता होळीची सर्व पूजा झाल्यानंतर आता सायली ही होळीला नैवेद्य अर्पण करते आणि जेव्हा ही सायली त्या होळीला नैवेद्य अर्पण करते आणि होळीमध्ये आता लगेचच सायलीने सुट्टे पैशाचा नाणं टाकलेलं असतं. आणि आता होळी झाल्यानंतर दुसरा दिवस उजाडतो आणि दुसरा दिवस उजाडताच सकाळीच उठून सायली आता त्या होळीसमोर येते. ती होळीची फक्त राख शिल्लक असते आणि लगेचच सायली त्या राखेत ते रात्री टाकलेलं नाणं बघू लागते. तेव्हा ते नाणं सापडताच लगेचच सायली ही त्या नाण्याला घेऊन घरामध्ये येऊन ते नाणं देवी आईसमोर ठेवते आणि त्याच वेळेस पूर्णाई हे सर्व बघत असते. तेव्हा लगेचच पूर्णाईला प्रतिमाची आठवण येते आणि जेव्हा प्रतिमा दरवर्षी होळीला तिच्या घरी यायची तेव्हा तीसुद्धा असंच करायची हे आता पूर्णाईला समजलेलं असतं. आणि त्याच वेळेस खाडकन पूर्णाईचे डोळे उघडलेले असतात आणि लगेचच पूर्णाई विचार करते की म्हणजे हे सायलीच्या पायातील आपण जे तुळशीपत्र बघितलं हे खरं असून सायली ही दुसरी तिसरी कुणी नसून ती प्रतिमाची मुलगी आपली तन्वीच असल्याच्या सत्याचा आता पूर्णाईला मोठा गौप्यस्फोट झालेला असतो. तर आता पूर्णाई विचार करते, आपण तर सायलीच्या पायातील तुळशीपत्र बघितलं, पण आता तन्वीच्या पायातील तुळशीपत्र आहे की नाही हे आता आपल्याला बघायचं आहे. तर आता लगेचच पूर्णाई हुशारीने मोठा निर्णय घेते आणि पूर्णाई विचार करते की आपण आपली पाठ दुखते असं सांगून आता प्रियाला आपल्या पाठीवरती पाय द्यायला लावायचे आणि जेव्हा तिचे पाय आपल्याला दिसतील तेव्हा आपल्याला खऱ्या सत्याचा उलगडा होईल. तर आता हुशार पूर्णाई लगेचच तिची कंबर दुखत असल्याचे नाटक करते आणि तन्वीला तिच्या रूममध्ये बोलावते आणि आता तिच्या पाठीवरती आता तन्वीला उभं राहायला सांगितल्यानंतर तन्वीच्या काहीही मनी ध्यानी नसते आणि लगेचच तन्वी ही तिचे सँडल काढून आता पूर्णाईच्या पाठीवरती पाय देण्यासाठी उभी राहू लागते आणि त्याच वेळेस आता पूर्णाई ही तन्वीचे पाय बघते तर तन्वीच्या दोन्हीही पायावरती तुळशीपत्राची खूण गायब असल्याचे पूर्णाईसमोर येते आणि आता तन्वीचा खोटारडेपणा पूर्णाईसमोर येऊन आता सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता पूर्णाईला समजलेले असते आणि पेटलेल्या होळीतील एका लाकडाने आता ठेच लागून सायलीच्या पायातील तुळशीपत्र पूर्णाईसमोर आलेले असते आणि नीतीने आज खरे सत्य पूर्णाईसमोर आणून तन्वी ही सायलीच असल्याचे पूर्णाईला दाखवून दिलेले असते. तर आता पूर्णाई ही सायली ही तन्वी असल्याचे सत्य कसे सुभेदारांच्या समोर आणते आणि प्रियाची कशी हकालपट्टी करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.